नहीं बना रही हूँ, आपके पास कलर है जो भी आप यूज करना चाहते हैं। ब्राउन शेड लगाया और बहुत सुंदर लग चुका है। मेकअप तो डन हो चुका है। अब आपको यूज करना है सेटिंग स्प्रे। ये है शुगर का, ये ऑफलाइन ही मिलेगा, ऑनलाइन नहीं लिया था मैंने। तो इसको मैंने अच्छे से फेस में लगाया और मतलब आपको इसको देना है पंखे की हवा में या फिर हाथों से सुखा लो। तो होप करती हूँ मैंने अच्छे से समझाया हो। कमेंट्स में।
बोनस काय?
आईच्या गावात काय करणार. हॅलो गाइस, वन subscribe karo और धमाकेदार bonus पाओ. टेन. हाँ.
मला तुझा हात बसले.
<laughs> साहिल दादा, क्या बोनस है?
बळच लोकांनी करा की
साहिल दादा, हमारे घर पे आपको पेट भर के खाना मिलेगा, यही बोनस है. <laughs> काय भात? भात सोडून सगळं मिळणार तुम्हाला. मित्रांनो, लवकर लवकर या. बोनस वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे. सर्वांनी बोनसचा लाभ घ्या. चला चला, एक subscribe karo और ढेर सारे बोनसेस पाओ. बोनसेस. <laughs>
हसावं नाही तर काय करावं?
काय झालं, मी आहे आजारी 2 दिवस, त्यामुळे माझं डोकं काय काम करत नाही. आणि त्यात मित्रांनो, आमचे मिसेस जे आहे ना, एकदा पिठाचा धूर घ्यायला लावल, परत एक दिवस पाण्यात झेंडूबाम टाकणार, विक्स टाकणार आणि घे म्हणणार वाफ.
ते हातून उचलून केलं पोट दुखत असेल तिकडं.
त्यामुळं माझं डोकं आउट करून टाकले घरच्यांनी माझ्या. एक वेळेस वाटते डॉक्टरकडे जाऊन बसावं, पण घरी नको. घरचंच लय जाले मिलात चालल्यात सध्या मला. मी नीट कमी आणि आजारी जास्त पडायला लागले. मित्रांनो, तुम्हीच सांगा तुम्ही उपचार कुठे घेऊ?
तुळशीचा चहा पितो मग सांग बघ तुला कशी करतीस ट्राय.
आमच्या आईसाहेब म्हणतात तुळशीचा चहा पिते म्हणून सांग. आमच्या आईसाहेबांचं अजून वेगळंच असतं काहीतरी.
चहा.
मित्रांनो, लाईक करत चला व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा.
भुसाडी आहे तुझी. काय करायचं नाही. गेले का?
असू दे, एक जण तरी आहे की लाईव्हला. कुठे गेलेत सगळे? झोपले वाटत.
पण तिथलं काम होतं.
एक जण असेल तरी काउंट होतो वॉच टाइम. साहिल दादा, पाऊस आहे का तिकडं?
Create with Sahil. साहिलदा, तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर किती आहेत? मित्रांनो, क्रिएट विथ साहिल या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. ते पण आमच्यासारखे गरीब क्रिएटर आहेत. सर्वांनी त्यांना पण सपोर्ट करा.
सर्व कोणी एकच आहे. क्रिएट विथ साहिल एकटाच आहे आणि सर्वांनी कुठून सपोर्ट
सगळ्या ऑडियन्सला सांगतोय मी तर.
वाट धरून धरून.
ए बापरे, भरपूर पाऊस आहे म्हणायचं तिकडं.
हम्म.
मित्रांनो, चॅनलला subscribe करा प्लीज. लाईव्हला जे लोक जॉईन आहेत त्यांनी लाईक करा व्हिडिओला. 23. मित्रांनो, कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? ज्या लोकांनी जॉईन केले त्यांनी कृपया चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मेसेज करा कृपया. जेवण झालं का सर्वांचं? सभी लोगों का खाना हो गया क्या? मित्रांनो, प्लीज मेसेज करा, सर्वांचं जेवण झालं आहे का? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. आमचा यूट्यूब चॅनल मित्रांनो नवीन आहे, तर तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. लाईव्हच्या माध्यमातून आपल्यासोबत संवाद साधण्याची एक संधी मिळत असते मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. subscribe करण्यासाठी मित्रांनो कोणत्याही प्रकारची तुमच्याकडून इन्व्हेस्टमेंट होत नाही, परंतु तुमची एक subscribe केल्याने आमच्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे मित्रांनो. Please subscribe to our channel.
Yes, why not Sahil Dada? We will definitely support your channel.
2 likes मिळाले, 2 likes.
मित्रांनो, लाईक करत आहात त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, लाईव्ह जास्त करून चालत नाही, कारण व्हिडिओ पण अपलोड होणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे
इथेच रजा घेते.
आपण आजच्या लाईव्हची इथेच रजा घेतोय.
उद्या भेटूया याच लाईव्हला.
सर्वजण काळजी घ्या आपली स्वतःची, फॅमिलीची आणि आनंदी राहा, खुश राहा. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.
458.
तोपर्यंत बाय. रामकृष्ण हरी. शुभरात्री. Good night.